उन्हानं घामाघूम झालेल्या सर्वांसाठी खुशखबर आहे. मान्सून आज अंदमानमध्ये दाखल झालाय. मान्सून 31 मे रोजी केरळमध्ये दाखल होणार आहे. तसंच महाराष्ट्रात जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मान्सून बरसण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
शेतकरी राजा आतुरतेनं वाट पाहत असलेल्या मान्सूनचं आगमन आज अंदमानात झालंय अशी माहिती हवामान विभागानं दिली आहे. या मान्सूनला कसलाही अडथळा येणार नसल्यानं तो वेगानं पुढं सरकणार आहे. हवेचा दाब कमी होण्यास अतिउष्ण हवामान कारणीभूत ठरत असून महाराष्ट्रात वेळेपूर्वीच मान्सून दाखल होईल अशी सध्याची हवामानाची स्थिती आहे. सध्या नैऋत्य मान्सून मालदीव, दक्षिण बंगालचा काही भाग, निकोबार बेट आणि दक्षिण अंदमान समुद्रात दाखल झालाय. मध्य महाराष्ट्र आणि लगतच्या परिसरात चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे आजपासून पुढील 2 दिवस बऱ्याच जिल्ह्यात वातावरण दमट आणि उष्ण असेल. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये 23 मे पर्यंत वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. त्यामुळं कोकणात येलो अलर्ट देण्यात आलाय. तर मध्य महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. 21 आणि 22 मे रोजी Kolhapur सह सिंधुदुर्ग, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान पुणे आणि परिसरात 21 ते 25 मे पर्यंत आकाश निरभ्र राहील. सध्या उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागातील कमाल तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. हे तापमान 43 ते 44 अंशांपर्यंत वाढेल. त्यामुळं हवेच्या कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार आहे. मान्सून श्रीलंकेमध्ये 26 मे दरम्यान दाखल होण्याची शक्यता आहे. तर केरळमध्ये 31 मे, दक्षिण कोकणातून 5 जून रोजी दाखल होईल आणि विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रात 15 जूनपूर्वी मान्सून प्रवेश करेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.